मत्तय शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय आणि बावीसाव्या वचनापासून पुढे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी येशू ख्रिस्त पाण्यावरून चालतो. समुद्राच्या समुद्राचे पाणी आहे आणि त्या पाण्यावरून प्रभू परमेश्वर चालत आहे. तेहतीसाव्या वचनापर्यंत आहे, मी ते आपल्यासाठी वाचतो. नंतर मी लोकसमुदायास निरोप देत आहे, तो तुम्ही तारवात बसून माझ्या पुढे पलीकडे जा, असे म्हणून त्याने लागले शिष्यांना लावून दिले. हे होतं बावीसावं वचन. आता तेविसावं वचन, मग लोकसमुदायांना निरोप दिल्यावर तो प्रार्थना करावयास डोंगरावर एकांती गेला आणि रात्र झाल्यावरही तो तेथे एकटा होता. त्याने लोकसमुदायाला निरोप दिला की तुम्ही पुढे जा, निरोप दिलेला आहे. आणि मग तो एकांतामध्ये प्रार्थना करण्यासाठी कुठे गेला? डोंगरावर एकांती गेला. आता एकांती गेला आहे कशासाठी? प्रार्थना करण्यासाठी. लोकांना निरोप दिला की तुम्ही जा मला. आणि एकांतातली प्रार्थना, एकांतात प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्त का करतो, त्याचं काय मर्म आहे, किंवा एकांतात प्रार्थनेचं काय वैशिष्ट्य आहे, एकांतात प्रार्थना का कराव्या, हे आपण पाहावा पाहूया. Praise Lord. एकांतात प्रार्थना जर आम्ही पाहिलं बायबलमध्ये अनेक ठिकाणी आहे की एकांतामध्ये प्रार्थना आम्ही पाहतो बायबलमध्ये. पेत्राचं देखील एक उदाहरण आहे. पहा, दुर्कस नावाची जी मुलगी होती, तरुणी बाई होती प्रेषितांच्या कृत्यांमध्ये, ती वारली होती आणि त्या गावाच्या जवळच एक छोटंसं गाव होतं, तिथं बोलवणं आलं, तिथे दोन शिष्याला पाठवलं आणि तो आला. आल्यानंतर त्या ठिकाणी जे काही ती वारली होती, ती दुर्कस नावाची जी स्त्री आहे, ती वारल्यानंतर तिला आंघोळ घालून माडीवरच्या खोल्यामध्ये ठेवलं होतं. तेव्हा पेत्र आला आणि त्या बायका रडणाऱ्या होत्या, भरपूर आकांत करत त्या रडत होत्या. पेत्राला दाखवलं की ते कशा करा प्रकारचे ते तिने जे वस्त्र तयार करत होते, शिवित होते, ते दाखवलं. आणि तो आकांत चालू होता, गडबड होती, ते भरपूर लोक होते, बायका होत्या रडत. तर पेत्राने देखील एक गोष्ट केली की सर्वांना बाहेर घातलं आणि गुडघे टेकून प्रार्थना केली. म्हणजे एकांतातच एकट्याला प्रार्थना, म्हणजे कलम्यामध्ये गोंधळामध्ये तिथे प्रार्थना करता येत नाही. हे एक उदाहरण तिथं आहे. म्हणजे एकांत प्रार्थना का करावी? कारण आपलं आपलं मन, आपलं अंतःकरण, आपलं सर्व विचार आणि ते देवापाशी आपण समरूप होतो.
त्याचं काय मर्म आहे की ज्यावेळेला आपण एकांतात जातो तेव्हा आपण आणि ज्याच्याशी आपण बोलत आहोत त्याला सविस्तर आपल्याला बोलता येते. आपल्या मनातल्या हितगुज, आपल्या हृदयातल्या गोष्टी त्याला सांगता येतात मनापासून. आमेन. आणि ते सांगायला सोपं जातंय. तेच आपण आपल्या अशा कलम्यामध्ये, अशा गोंधळामध्ये, अशा गजबजीमध्ये करता येत नाही. बरोबर आहे का? म्हणून एकांतातली प्रार्थना ही महत्त्वपूर्ण प्रार्थना आहे. येशू ख्रिस्ताने देखील आपल्या पित्याला जे आनंद देण्यासाठी किंवा आपल्या हृदयातल्या गोष्टी त्याला सांगण्यासाठी तो एकांतात गेला आणि त्याने तो वेळ काढला आणि तो कुठं गेला? प्रार्थना करण्यासाठी डोंगरावर, एकांतामध्ये. हे आहे. म्हणून प्रार्थनेचं हे मर्म आहे की आपण ज्याला प्रार्थना करत आहोत, आपण ज्याशी प्रार्थना करत आहोत त्याला आपल्याला बोलायचंय आणि म्हणून त्याच्याशी बोलत असताना आम्हाला दुसऱ्याचा डिस्टर्ब नको त्या व्यक्तीला, तुम्हाला देखील आणि मला देखील. आणि म्हणून आम्हाला शिकायला मिळते की आम्ही देखील एकांतात प्रार्थनेला महत्त्व दिलं पाहिजे. प्रियजन हो, जर तुम्हाला देवापासून कृपा मिळवायची आहे, दुसरी गोष्ट, आपल्याला देवापासून काही सामर्थ्य मिळवायचं आहे, देवाला देवाला देवाचा स्पर्श जाणायचा, देवाला कृपा मिळवायची, तर देवाजवळ जा, एकांतात देवाशी बोला, त्याच्याजवळ रडा. आणि आपण ज्यावेळेस बोलतो लोकांच्या समवेत सामूहिक प्रार्थनेमध्ये, तर पाहिजे तसं आपल्याला मनोगत व्यक्त करता येत नाही वैयक्तिकरित्या. आपण देवाशी रडू शकतो, देवाला हक्काने मागू शकतो, देवाशी भांडू शकतो, हक्काने मागू शकतो एकांतात, कारण तो आणि आपणच असतो. म्हणून प्रियजन हो, एकांतातली प्रार्थना जी आहे ती फार महत्त्वाची पूर्ण प्रार्थना आहे, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणाल देवाशी भांडू शकता, तर देवाला भांडलं पण पाहिजे का? ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु भांडून काही येत नाही, पण आम्ही आनंदाने हक्काने मागितलं पाहिजे, हृदयातून मागितलं पाहिजे. भांडून काही गोष्टी येत नाहीत, जसं की आपण धन्यवादच दिला पाहिजे. आम्ही मी या मताचा आहे. पण आणि म्हणून देवाची उपकारस्तुती करतो. एकांताची प्रार्थना फार महत्त्वाची आहे. ख्रिस्ताने देखील ह्या गोष्टी केल्या, एकांतात प्रार्थनेला केला. तर एकांतात कशाला जायचं सर्वांजवळ? तुम्ही कधी एकांतात जाऊन पहा, जर तुम्ही कधी गेला नसाल तर. जो कोणी एकांतात जाईल, जो कोणी हृदयातून ते गुडघे टेकेल, हाका मारेल, त्याच्यासाठी प्रभू उतरून येईल तिथे आणि त्याची ती प्रार्थना प्रभू परमेश्वर ऐकेल. हालेलुया. एकांतात प्रार्थना. म्हणून प्रभूला तसं वाटलं की आपण एकांतात जावं. म्हणून हे एकांतातली प्रार्थना एक खरंच देव आणि आपण, आपलं आणि देव, फक्त देव आणि आपणच, परमेश्वर आणि आपण, एकांतात प्रार्थना. पण अनेक लोक ते करतात आणि ते मिळवतात ते देवाची कृपा, सामर्थ्य. आणि तो एकांतात प्रार्थनेत गेला आणि असं लिहिलं आहे की रात्र झाल्यावरही तो तिथं, म्हणजे त्याने रात्रभर तिथे प्रार्थना, एकटाच होता तो, रात्र झाल्यावरही तो तिथेच होता, असं हे वचन आहे. आता रात्र झाली सर्व काही आणि रात्र तो एकटाच तिथे होता. तो देवाच्या सानिध्यात बोल बोलताना देवबापाशी बोलत असताना. आणि मग असं झालं की पुढे आम्ही जर पाहिलं तर चोवीसाव्या वचनामध्ये मत्तय कृष्णवर्तमानाचा चौदावा अध्याय चोवीसावं वचन की इकडे वारा तोंडाचा असल्यामुळे किनाऱ्यावर बऱ्याच अंतरावर एक तारू लाटाने हैराण झालेले होते. आणि तेव्हा पुढचं वचन पंचवीसावं, रात्रीच्या समयी रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुदा समुद्रावरून चालत त्याच्याकडे आला. कोण? येशू ख्रिस्त. रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुद्रावरून चालत त्यांच्याकडे, अशा प्रकारे हे पंचवीसावं वचन आहे. समुद्रावरून चालत आला, हेच मध्यवर्ती कल्पना किंवा हेडिंग आहे या ठिकाणी की येशू ख्रिस्त समुद्रावरून चालतो. एक गोष्ट झाली तुम्हाला लक्षात आणून देतो मी की भरपूर प्रार्थना झालेल्या आहेत, अर्थात रात्रभर प्रार्थना केली त्याने एकांतात, आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी पहाट या चौथ्या प्रहरी काहीतरी घडत आहे. आता प्रभू येशू ख्रिस्त त्या समुद्रावरून चालू लागलाय. प्रार्थनेनंतर काहीतरी अद्भुत होते, प्रार्थनेनंतर काहीतरी काहीतरी गोष्टी चांगली घडतात ज्या कधीच तुम्ही झाल्या नाहीत आपल्या जीवनामध्ये, त्या होऊ शकतात फक्त प्रार्थनेने. आमेन. तुमच्या एकांतात प्रार्थनेने, देवाशी बोलण्याने, देवाच्या. आणि मग प्रियजनो, हे फार महत्त्वाचं आहे की जर आपल्या जीवनामध्ये प्रार्थना नाही तर काहीच चमत्कार नाही, की काहीच वाढ नाही किंवा काहीच परिणाम नाही. जर तुम्ही प्रार्थना असाल, प्रार्थनेमध्ये आहात, भरपूर प्रार्थना आहात, देवाच्या प्रार्थनेमध्ये आहात, देवाच्या सानिध्यात आहात, त्याच्या हाताला धरून आहात, त्याच्या कनेक्टेड आहात, तुम्ही जोडले गेलेले आहात, तर काहीतरी करणार आहे देवा. आपला हात त्याच्या हातात आहे, त्याचा हात आपण धरून चालला आहोत, तेव्हा काहीतरी घडेल. आणि दु-, आता ह्या ह्या वेळेला असं झालं, त्याने प्रार्थना करून आला, तो तो गेल्यानंतर कुठे रात्रीच्या चौथ्या प्रहरी समुद्रावरून तो चालू लागला. आता शिष्य समुद्रावरून चालत म्हणजे चालताना पाहून ते घाबरले, कारण तिथे देखील शिष्य होते. ते घाबरले व म्हणाले भूत आहे. आणि मग प्रभू येशू ते भूत आहे असं म्हणाले आणि ते भिवून ओरडले की भूत आहे, भूत आहे. म्हणजे समुद्रावरून कधीच कोणी चालताना पाहिलं नाही त्यांनी, पहिल्यांदाच पाहिले आणि म्हणून ते सहजच त्यांना भीती वाटणार आणि आपण घाबरणारे आहोत, बरोबर आहे. आपणही तिथे जर असतो तर आपणही घाबरले असतो सहज. कोणी म्हणून नाही नाही आपण नाही घाबरतो, आपण नाही घाबरतो. समुद्रावरून कधी कोणी चालताना पाहिले का? आणि मग आपल्याला समजलं समुद्रावरून पाण्याहून कोणी चालत म्हणल्यानंतर आपल्याला तर वाटून काय नाही, भूतच आहे, आता दुसरा काय, दुसरा कोणीच नाही भूताशिवाय, <laughs> राईट, असंच वाटणार. आणि त्या शिष्याला तेच वाटलं जे नव्हतं वाटायला पाहिजे, कारण विला त्याला दुसरं काय हेच नाही, कारण आयुष्यात कधी कोणी पाण्यातून समुद्राहून चाललं ते काय गुडघे इतकं पाणी का म्हणून बाबा चला ते कोणीतरी आलंय आपल्याकडं भेटायला.
आला असेल म्हणून काय प्रॉब्लेम नाही, परंतु ते समुद्रावरून म्हणजे अथांग पाणी आहे, त्याचा थांब नाही आहे, एवढं खोलवर पाणी आणि त्याच्यावरून कोणीतरी चाललंय, मग भीती वाटणार नाही तर काय होईल? आणि ते घाबरले. आणि मग घाबरणं साहजिकच होतं, पण आणि ओरडले ते, एवढे घाबरले की ओरडले ते इतकं की विचारू नका. आणि मग असे ओरडल्यानंतर प्रभू येशू त्यांना म्हणाला, काय म्हणाला लागलाच म्हणाला की धीर धरा, मी आहे, भिवू नका. Praise Lord, amen, hallelujah. भिवू नका, मी आहे. आम्ही घाबरतो, आम्ही सर्व घाबरणारे आहोत. आणि प्रभू येतो आणि त्यांना म्हणतो भिवू नका. आता हे जे भिवू नका आहे हे बायबलमध्ये अनेक ठिकाणी आहे. कसे कशाबद्दल आपण भीतो? आम्ही भूताला भीतो, किती किती गोष्टीला मनुष्य भीतो. हां, आपण अंधाराला भीतो, आम्ही काही नाही का कोण्या दरोडेखोराला भीती वाटते आपल्याला, रात्रीचं बाहेर पडायला, कोणी आपल्याला मारेल का, कोणी आपल्या काही घेईल का, त्याची एक भीती असते. अनेक प्रकारची भीती आहे. इचूकाड्याला भीतो आपण, साप सर्पाला भीतो, काही आपल्या कोणाला कशावर पाय पडू नये बाबा, चावलं गेलो का बाबा. आपण मरणाला भीतो. हां, अजून कशाला भीतो आपण? अजून अजून आपण एखाद्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला भीतो आपण, आहे का नाही, की आपल्याला काय करेल का, मारेल का वगैरे, अनेक भीती आहे. अजून तुम्हाला आपल्याला माहिती आहे की कशा कशा प्रकारे भीती भीतो आपण. भीतो, आपण भिणारेच आहोत आणि भिलंही पाहिजे. आपण वाघाला भीतो, सिंहाला भीतो, ते खाईल म्हणून, आणि साहजिकच आहे, त्याच्यासमोर गेलं की त्याचं कामच करतो म्हणून भी भिणं साहजिकच आहे. परंतु भिवू नका. येशू ख्रिस्त म्हणतो भिवू नका, घाबरू नका. हं प्रियजनो, अनेक प्रसंग बायबलमध्ये आहेत की कसे लोक भिले, घाबरले. आम्ही जर पाहिलं देवाच्या वचनामध्ये दुसरे राजे याचा एकोणीसावा अध्याय सहा वचन, ज्यावेळेला तिथे यशया देवाचा सेवक म्हणतो की सन्नेरेबाजने ज्या शब्दाने हे आपला उपमर्द केला आहे किंवा त्याची आपल्या शब्दाने त्याला लोकांना घाबरून टाकलंय, त्याला घाबरू नका, भिवू नका. लोक ज्यावेळेस काहीतरी बोलतात, मी वाईट करणार आहे, मी असं करणार आहे, तुम्ही कोणावर विश्वास ठेवता, चुकीचं गोष्ट बोलतात, तेव्हा आम्हाला देवाचं वचन सांगतं की तुम्ही घाबरू नये, प्रेजला, आणि भिवू नये. प्रियजनो, कशालाच भिवू नका. आमेन. यशया दुसरे राजे याचा एकोणीसावा अध्याय सहा वचन आणि सातवं देखील वचन वाचा प्लीज. हा जर हो
तेव्हा यशया त्यास म्हणाला, आपल्या धन्याला असे सांगा, परमेश्वर म्हणतो, अश्शूराच्या राजाच्या सेवकांनी ज्या शब्दांनी माझा अपमर्द केला आहे ते शब्द तू ऐकले आहेत, त्यांनी तू घाबरू नको.
हा हो हा हा
पहा, मी त्याच्या ठायी अशी काही प्रेरणा करीन की तो काही अफवा ऐकून आपल्या देशास परत जाईल व त्याच्याच देशात तो तलवारीने पडेल, असे मी करीन.
हा हा तुम्ही त्याला घाबरू नका. देवाचं ज्यावेळेस ते लोक देवाच्या ज्यावेळेला ह्या सन्हेरीबाची स्वारी आली आणि हे घाबरले. तर प्रियजन हो, असं आहे की परमेश्वराचं सेवक म्हणतो त्याच्या शब्दाला घाबरून जाऊ नका, त्याच्या शब्दाला घाबरू नका, भिवू नका. कारण प्रभू परमेश्वर म्हणतो तो तसाच परत जाईल. आणि तुम्ही तो जो म्हणतो तुम्ही कोणावर विश्वास ठेवता? देवावर विश्वास ठेवता. तुम्ही तुटक्या फुटक्या गोष्टीवर विश्वास ठेवायला लावत आहे तुमचा ते तुमचा राजा सन्हेरीब, त्याची स्वारी आली होती. तर यशयाला ही गोष्ट समजली, तेव्हा प्रभू त्याच्याशी बोलत आहे की लोकांना सांग, त्या सेवकाला सांग की घाबरू नका, भिवू नका, मी आहे. प्रियजनो, तुम्ही देखील घाबरून जाऊ नका. एखाद्या वाईट बातमीला आम्ही घाबरतो, एखादी वाईट बातमी आली तर आम्ही घाबरून जातो. असं असं झालंय, आपल्या जीवाचा थरकाप होतो, आपल्या म्हणजे हृदयाचे ठोके जणू आपले हे होतात आहे ना, घाबरतो आपण. अरे बापरे, असं झालंय, अरे अरे वाईट झालं. आता घाबरण्यासारख्याच गोष्टी काही काही आपल्या कानी पडतात. तर प्रियजन हो, देवबापाचं वचन होतं घाबरून जाऊ नका, देव आहे ना, प्रभू सारं व्यवस्थित करेल. एखाद्या वेळेला चुकीची गोष्ट, काही येडेवाकडी गोष्ट आमच्या कानावर आली, आम्ही घाबरतो. तुम्ही घाबरून जाऊ नका, त्या गोष्टीला घाबरू नका. आपण जर समजा माहेरी आपल्या लेकराला काही झालं, त्रास झाला, जुन्या काळामध्ये काही गाड्या जास्तीच्या गाड्या नव्हत्या किंवा पत्रव्यवहार होता, दूरवर आपल्या मुली होत्या, तेव्हा काही येडेवाकड्या गोष्टी आल्या तर आठ आठ दहा पंधरा म्हणजे जायला दोन दोन चार चार दिवस लागत होते गाडीने येण्या, त्यांनी बैलगाडीने वगैरे. तर मनुष्य घाबरून जायचे आहे ना, की बाबा कसं व्हायचं, माझ्या बाळाला कोणी केले का, मारलं हाणले का, काय झालं का. तर प्रियजन हो, त्या झाल्या जुन्या गोष्टी, परंतु कधी घाबरून जाऊ नका. तुम्ही प्रार्थना करा त्यासाठी की देवा सर्व व्यवस्थित होते. आमेन. प्रियजनो, आणि ह्या प्रार्थनेमुळेच मनुष्याला कृपा मिळते आणि मनुष्य प्रार्थनेमुळे धैर्य मिळते, सामर्थ्य मिळते, देव सारी परिस्थिती ठीक करतो. सन्हेरीबाने स्वारी केल्या, लोकांनी प्रार्थना केल्या होत्या, सहाय्य मागितले होते आणि प्रभूने ते आरोळी ऐकली होती. आणि म्हणून माझ्या बंधू भगिनींनो तसंच झालं. जो देवाविरुद्ध काहीतरी बोलत होता, सेवकाविरुद्ध बोलत होता, तुम्ही कोणत्या तरी देवावर लुटक्या फुटक्या याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता आणि तुम्ही चुकीचे करत आहात. माझ्या हातातून कोणी सोडलंय का, कोणी सुटलंय का? इतके राजे मी पराभूत केलेत आणि तुम्ही तुम्हाला कोणता देव वाचवेल? हा, त्या दानियेलाच्या पुस्तकामध्ये देखील असंच आहे. तो राजा म्हणतो की काय दानियेला, तुला देव कोणता देव सोडवेल रे माझ्या हातातून? हा, असा कोणता तुझा देव आहे की तुला सोडवेल? तू त्या याला नमन कर, माझी जी मूर्ती केली आहे त्या दुरानामक मैदानामध्ये, आणि मग तुझं वाचशील तू, मग माझ्या हातातून तुला कोण सोडवेल? तेव्हा तुम्हाला नाही, प्रभू मला वाचवेल परमेश्वर, कारण मी काही करू शकत नाही. प्रियजनो, जो देवावर विश्वास ठेवतो, जो प्रार्थनेत असतो, दानियेल तीन दिवसातून तीन वेळेस प्रार्थना करतो आणि त्याला देवाने वाचवलं, आपला देवदूत पाठवून. Praise Lord. हा, देवाने त्याला सांभाळलं. आणि प्रियजनो हो, अनेक वेळेला आम्ही अशा प्रकारे देवाला हाका मारतो आणि देव आम्हाला वाचवणार आहे, देव आम्हाला सांभाळणार आहे. तर आम्ही घाबरून जाऊ नये, कशालाच घाबरायचं नाही आणि आम्ही देवाला घाबरलं पाहिजे. Praise Lord. प्रभू येशू म्हणतो भिवू नका, घाबरू नका. आणि काय पुढे काय लिहिलंय, घाबरू नका, भिवू नका. तेव्हा पेत्राने, आणि मग झालं असं, तो ज्यावेळेस म्हणाला घाबर घाबरू नका, म्हणजे पेत्र म्हणतो की अरे येशू आहे का? हे तर घाबरले होते, त्याचा आवाज, त्याचे हे ते ऐकून तो पण पेत्र तर ते ओळखत होता, कारण हा तरुणपणापासून त्याच्यासोबत होता. आणि मग पेत्राने पाहिलं की तारणारा प्रभू येशू आहे, आपला धनी आहे, मालक आहे, गुरुजी आहेत. तेव्हा पेत्राने म्हटलं, प्रभूजी आपण असाल, आपण आहात तर मग आपण असाल तर मला पण येण्यासाठी सांगा. कुठून? समुद्राहून चालण्यासाठी. समुद्राहून चालण्यासाठी तुम्ही आहात तर मला यायचंय, मला पण सांगा, मला पण सांगा. पाहिलं का आता? आता शिष्य तर बाकीचे होतेच ते काही लोक मासे धरणारे त्याच्यासोबत. बाकीच्यांना असं वाटलं असेल का की बाबा पेत्राला कशाला पाण्याहून चाललाय हा, याला काय गरज आहे उडी मारून पाणी पाहायचं, मला येऊ द्या तुमच्याकडं पाण्याला, हा त्या समुद्रावरून मला तुमच्यासोबत येऊ द्या, तुम्ही चालला तर मला येण्यासाठी हे करा, आज्ञा करा. येशू ख्रिस्ताला कोण म्हणतंय? पेत्र म्हणतोय. पेत्र होडीमध्ये आहे आणि हे समुद्राहून चाललाय चौथ्या प्रहरी. आणि आम्ही पाहतो की पेत्राचं जे धाडस आहे याची दाद हे करावं लागेल, त्याला दाद द्यावं लागेल. Praise Lord. समुद्र आहे, समुद्रात पाय टाकलं खालीच, आणि काय ते काय गुडघे इतकं पाणी नाही किंवा थोडंसं, आणि समुद्राहून चालायचं म्हणजे त्याला किती मोठा, समजा पेत्राचा विश्वास किती श्रेष्ठ मोठा होता की प्रभूजी तुम्ही आहात तर मला पाणी. पेत्राला लोकांनी सांगितलं, अरे कशाला पेत्रा, अरे का बाबा कसं काय पेत्रा, काय गरज आहे? मनात तरी विचार आले असतील बाकीच्या शिष्यांच्या किंवा जे त्याच्या सोबतीच्या, त्याला काय गरज आहे उडी मारायची, आता तू म्हणतो की मला पेपर, म्हणजे ज्याचा त्याचा विश्वास. हा पेत्राचा विश्वास होता. पेत्राने त्याने म्हटलं की मला यायचं, मला तू आज्ञा कर आणि ज्यावेळेस तू सांगशील तेव्हा मी प्रेज लॉर्ड मी काय करेल, मी मी येऊ शकतो. हा विश्वास होता. प्रियजनो, या ठिकाणी पेत्राचा विश्वास फार श्रेष्ठ विश्वास आहे. समुद्राहून चालणं तारणारा प्रभू परमेश्वर येशू ख्रिस्त तर देव आहे म्हणून तो चालत आहे समुद्राहून, पण पेत्र तर साधा तुमच्या आणि माझ्यासारखा माणूस आहे, पण तो कसा चालू शकेल? तर प्रियजनो, हा तो पेत्र तेव्हा चालू शकेल जेव्हा येशू सांगेल तू ये. आणि हा विश्वास होता की येशूने जर सांगितलं की मी पाण्याहून चालू शकेल समुद्रावर तर मी चालू शकेल, फक्त तुझी ऑर्डर पाहिजे, तू सांगशील तेव्हा मी चालेल, तू सांगशील तर मी हवेमध्ये असं चालू शकेल. हा विश्वास पेत्राचा होता आणि हाच विश्वास तुमचा आम्हा आणि माझा असावा. आमेन. या ठिकाणी विश्वासाची बाब आहे. जर प्रियजन हो विश्वास असेल तर उडी मारा, विश्वास असेल तर पुढे चाला, विश्वास असेल तर हो म्हणा. तर तो म्हणतो तू मला सांग म्हणजे मी येईल. आणि ह्या त्याचा विश्वास होता वैयक्तिक. आणि म्हणून प्रियजन हो आज या पेत्राच्या सारखा विश्वास आम्ही असला पाहिजे. आमेन. ही तिसरी बाब आहे, ही तिसरी गोष्ट आहे की तो म्हणतो मला येण्यासाठी सांग. आणि येशू ख्रिस्ताने त्याने काही न म्हणता म्हटलं ये. आणि म्हणून ये म्हटल्यानंतर त्याला ती ऑर्डर मिळाली, त्याला ते ख्रिस्ताकडून मिळालेलं काय मिळालं की हो प्रभू येशू ख्रिस्त म्हणता ये, हा मग मी यायला तयार आहे, कारण मला प्रभूने सांगितलं, प्रभूने सांगितलं की मी येऊ शकतो, मी पाण्यावरून काय कशावरून चालेल, हवेमध्ये देखील चालेल, पण प्रभूने सांगितले आणि त्याने पक्क ओळखलं की धनी आहे माझा प्रभू आहे, प्रभू आहेत, गुरुजी आहेत, तुम्ही सांगा मला, मला यायचं आहे तुमच्याकडे. Praise the Lord. किती मोठा विश्वास होता प्रियजनो. आणि आम्ही शेवटपर्यंत तारणाऱ्या प्रभू येशूवर विश्वास ठेवावा, शेवटपर्यंत विश्वास ठेवला पाहिजे. तो काही ना काही करणारा देव आहे, त्याच्यावर भाव ठेवा निस अंतकरणापासून, आजी हृदयापासून. आणि मग प्रभू म्हणतो ये, आणि तो त्या पेत्राने काय केलं, प्रभूने म्हटलं ये पेत्रा असं म्हटलं, तेव्हा पेत्र येशूकडे जाण्यासाठी तारवातून उतरून पाण्यावरून चालू लागला, म्हणजे समुद्रावरून चालू लागला. आमेन. आणि ही गोष्ट बाकीच्या शिष्यांना पाहून फार आनंद वाटला असेल, अरे पेत्रही चालला, आपणही म्हणलं असतं तर बरं झालं असतं, काय आपणही चालू शकलो असतो. काय एकाच्या विश्वासामुळे दुसऱ्याच्या विश्वासात वाढ होते, ही गोष्ट तिथे झाली. तुम्ही विश्वास ठेवला आणि देवाने गौरव, देवाचं गौरव झालं. तुम्ही विश्वास ठेवला आणि देवाने तुम्हाला ते दिलं. आणि एखाद्या माता विश्वास ठेवतात ज्या ज्यांना बाळ होत नाही, ज्यांना बरेच वर्ष झाले, लोक त्यांना काय काय म्हणतात, पण त्यांचा विश्वास असा की एक दिवस तरी माझ्याकडे कृपेने देव पाहणार आहे आणि मी आशीर्वादित होणार आहे. आमेन. तर प्रियजनो, हा विश्वास श्रेष्ठ गोष्ट आहे. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवाल तर देवाचं गौरव पाहाल. येशू ख्रिस्ताने म्हटलं जो विश्वास धरील तो देवाचं गौरव पाहिल. आणि आमचा विश्वास असा असला पाहिजे की तो आहे, तो समर्थ, सर्वसमर्थ आणि सर्व व्यापी आहे, तो महान आहे. प्रियजनो, या ठिकाणी अशा गोष्टी आहेत की ज्या सत्य झालेल्या आहेत. पाण्याहून चालणं, समुद्राहून चालणं सोपं नाही, पण येशू ख्रिस्ताने ते करून दाखवलं. समुद्राहून प्रभू येशू चालला आणि एवढंच नाही, जो विश्वास धरतो समोरचा व्यक्ती म्हणजे शिष्य पेत्र, तो देखील समुद्राहून चालू लागला. हे देवाचं वचन आहे आणि हे सत्य आहे. हालेलुया. प्रियजनो, तुम्ही जर पेत्र पाण्याहून चालू लागला, पण देवाला ही प्रार्थना करा, देवा आज आम्हाला भूतलावर कसं चालावं हे समजत नाही, आणि असं सहाय्य कर मला की मी भूतलावर कसं चालावं, माझं चालणं माझं चालणं चांगलं असावं, माझं चालणं पवित्र असावं, माझं चालणं शुद्ध असावं, माझे विचार शुद्ध असावे, माझं चालणं चांगलं असावं. ऐसे गीत आहे पा, तूने पानी पे चल कर दिखाया, मुझे मुझे धरती पे चलना सिखा दे, आ तूने पानी पे चल कर दिखाया, मुझे धरती पे चलना सिखा दे. आम्हाला ते चालायचं शिकायचं की आम्ही पवित्रतेने चालावं, आम्ही देवाच्या भयात चालावं, आम्ही त्याच्या संगती चालावं, आम्ही त्याच्या सोबती चालावं. आणि हे प्रार्थनेने आहे. ज्यावेळेस एकांत आहे नंबर एक, ज्यावेळेस एकांताच्या प्रार्थना आहेत तेव्हा प्रभू परमेश्वर महान रीत्याने कार्य करत आहे, म्हणजे तो समुद्राहून चालतो. प्रार्थनेनंतर काहीतरी अद्भुत गोष्ट आहे. आणि ह्या शिष्यांच्या, ख्रिस्त येशूचे शिष्य देखील ख्रिस्ताला पाहून म्हणतात, येशू ख्रिस्ताचा शिष्य पेत्र म्हणतो मला पण चालायचंय. हा त्याचा विश्वास आहे पेत्राचा की मी चालू इच्छितो.
बाकीचे भिले, तो देखील भिला, मोठ्याने ओरडले. पण ज्यावेळेस येशू आहे असं म्हटलं की मी आहे, घाबरू नका, तर प्रियजनो घाबरू नका म्हणताच ते सर्व शांत झाले. येशू आहे आणि म्हणून त्याची वाणी एक आशीर्वादाची वाणी आहे. तो घाबरू देत नाही आणि घाबरून त्याने दिलं नाही. तेव्हा त्यांना धैर्य आलं जेव्हा तो म्हणाला घाबरू नका. आणि मग पेत्र म्हणू शकला की मला मला यायचं सांग प्रभू तुझ्यासोबत मला यायचंय. आणि पेत्र चालू लागला पाण्यावर. आमेन. आणि म्हणून प्रियजनो हो, ज्यावेळेस विश्वास आहे तर अद्भुत गोष्ट आहे, विश्वास नाही तर काहीच नाही. विश्वासाच्या द्वारेच कार्य होते. विश्वासाच्या द्वारे डोंगर ढळता येईल एवढा विश्वास तुमचा असू शकतो जर तुम्ही छोटासा विश्वास धराल तर मोहरीच्या दाण्याचा. आणि म्हणून त्याचा परिणाम असा होईल की तुम्ही डोंगराला देखील इकडे सर असं म्हणाल तर तो होईल. आणि हे तारणाऱ्या प्रभूने आपल्याला शिकवलं आहे. म्हणून छोटासा विश्वास तुम्हाला आशीर्वाद मिळवून देईल. छोटासा विश्वास तुम्ही ख्रिस्ताच्या संगती चालवा चालायला शिकवेल, जसं पेत्र शिकला. आमेन. हा मोठा धडा आहे. जसं त्याचा विश्वास देवावर होता आणि तो त्याच्या विश्वासाने पाण्यावर चालू लागला आणि ख्रिस्तासमवेत, परंतु बुडू लागला. आम्ही पुढे पाहतो आणि त्याला प्रभूने बुडू दिलं, कारण त्याचं लक्ष आम्ही फार महत्त्वाचं आहे, त्याचं लक्ष दुसरीकडे गेलं आणि त्याला बुडायला लागला तो तेव्हा, आणि बुडू दिलं देवबापाने पण मरू दिलं नाही. आणि मग त्याने म्हटलं प्रभू मी बुडत आहे असं. कारण काय, ते पुढचं वचन असं सांगतं की त्याचं लक्ष थोडंसं वाऱ्याकडे गेलं. आमचं लक्ष देवाच्याकडून दुसरीकडे फिरलं रे फिरलं की आम्ही बुडालो. ख्रिस्ताच्याकडून आपलं लक्ष दुसरीकडे जाऊ देऊ नका. जे आपला कटाक्ष दृष्टिकोन आहे ख्रिस्ताकडे पाहण्याचा, त्याच्यामध्ये जीवनभर चालण्याचा, तो सोडू नका. इकडं तिकडं जर पाहिलं, अरे वारं आलं, वारं तर मग माणसाला घाबरू होईलच. अरे इकडं हे वादळ, आणि वारं म्हणजे जे काही लाटा होत्या त्या लाटाकडे लक्ष गेलं तो संपला विषय. आणि म्हणून प्रियजन हो, देवाच्याकडे ख्रिस्ताकडे पाहण्याचा जो त्याचा हे होता कटाक्ष त्याचं जे होते तर त्याने तिकडं पाहिलं. म्हणून आम्ही ज्यावेळेस त्याच्याकडून दुसरीकडे पाहतो, आमचं लक्ष दुसरीकडे, आम्ही बुडतो. आणि देवाने बुडू दिलं पण मरू दिलं नाही. मग देवाने म्हटलं, मग तो म्हणाला मला बुडायला लागलो मी प्रभूजी, आणि मग प्रभूने त्याला हात दिला आणि वाचवलं. तर प्रियजनो, प्रभू कधीच तुम्हाला बुडू देणार नाही. पण देवाला लाखो धन्यवाद की पेत्राचा विश्वास किती चांगला की तो देखील चालू लागला. आणि प्रियजनो हो, आणि हे शेवटपर्यंत आम्ही त्याच्याकडे पाहिलं असतं तर मला नव्हतं वाटत किंवा मला नाही वाटत की तो बुडाला असता. त्याच्याकडे पाहून न पाहता त्याने ते लाटाकडे पाहिलं आणि मग पुढे लिहिले की पेत्र बुडू लागला आणि मग प्रभूने त्याला बुडू दिलं नाही. पण तेव्हा बुडू दिलं बुडू दिलं नाही जेव्हा त्याने आरुळी मारली आणि म्हटलं प्रभू मी बुडत आहे, आणि प्रभूने त्याला वाचवलं. प्रियजनो हो, जर का तुम्ही असं अविश्वासात बुडत आहात, आज आपण बुडत आहोत, तर घाबरू नका. प्रभूला आरुळी मारा, प्रभू मी बुडत आहे, प्रभू मी घाब प्रभू माझी परिस्थिती अशी झाली, मी काय करू, प्रभू मी अडचणीत आहे, आता मला हात दे, मला वाचव. आणि हेच गरज आहे आरुळी मारायची आणि देवाला म्हणायची मला बुडू देऊ नकोस. तेव्हा प्रभू तुम्हाला तर बुडू देणारच नाही, मरूही देणार नाही आणि तुम्हाला स्थिर करेल, परत एकदा जवळ घेईल आणि म्हणेल बाळा तुला कसं मी मरू देईल, कसं बुडू देईल, मी आहे ना. पण तुझं लक्ष माझ्याकडून दुसरीकडे पांगू देऊ नकोस. आपलं लक्ष देवाकडे लावा आणि या पेत्रासारखं ख्रिस्ताबरोबर चाला. प्रभू, माझा विश्वास आहे या वचनाद्वारे आपणाला बोललाय. आपण प्रार्थना करू छोटीशी. दयाळू देवा, या वचनासाठी तुला धन्यवाद देतो. हे छोटंसं मनन बाप्पा आमच्यासाठी तू आशीर्वादाचं केलंस, मी तुला लाखो thank you म्हणतो. ऐकणाऱ्या प्रत्येकाला कृपा दे, ऐकणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वादित कर आणि प्रभू आनंदाने उत्साहाने भरव की आम्ही एकांतात प्रार्थना करावी आणि प्रार्थनेनंतर फळ पाहावं, चमत्कार पाहावे, अद्भुत गोष्टी पाहाव्या ज्या कधीच कुणी कधी पाहिल्या नाही. आणि म्हणून प्रभू हे आम्ही शिकलो आहोत की आम्ही प्रार्थनेनंतर अनेक चांगल्या गोष्टी पाहू शकतो, आमचं फळ पाहू शकतो, हो हो त्याचं कार्य पाहू शकतो. आणि देवबापा तुझ्यासोबत चालण्यासाठी आमची मदत कर, आम्ही तुझ्याकडेच पाहून चालावं असं कर आणि आम्हाला शिकव की या भूतलावर आम्ही कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं. आणि म्हणून समुद्रावरून चालावं इतकी आमचा विश्वास नाही, पण ख्रिस्ता आमचा विश्वास आहे की या भूतलावर चालत असताना तू चांगल्या प्रेमाने, जीवाने, कळवळ्याने, मायाने, आनंदाने आणि विश्वासाने आम्ही तुझ्यासोबत चालावं. आणि जेवढे जेवढे आम्हाला भेटतील, मिळतील त्यांना देखील आम्ही हीच प्रीती द्यावी आणि ख्रिस्ता तुझ्यासोबत चालण्यासाठी त्यांना प्रेरणा द्यावी, असं आमच्याला आम्हाला कृपा दे. आणि प्रभू आम्हाला बुडू देऊ नकोस. आम्ही सहज पडणारे आहोत, आमचं सहज लक्ष अनेक गोष्टीकडे जाऊ शकते. तुझ्याकडून आमची दृष्टी फिरू देऊ नकोस. आमचं मन, आमचं अंतःकरण तुझ्याकडे लागेल असू दे आणि तुझ्यासोबत चालण्यासाठी प्रभू आम्हाला आपली कृपा दे. येशू ख्रिस्ताच्या द्वारे प्रार्थना केली पितृत्व आहे. आमेन. Thank you.